सोशल मीडियाच्या या वेगवान जगात एखादी बातमी किंवा व्यक्ती काही क्षणामध्येच लाखो लोकांच्या चर्चेत येते. गेल्या काही दिवसामध्ये सोशल मीडियावरच एक नाव घुमतंय, ते म्हणजे सुखा पाटील. त्यांच्याशी जोडलेल्या मीम्स, रील्स आणि व्हिडिओने सोशल मीडियावर धुमाकूळ घातला आहे. पस्तीस भाकऱ्या सकाळीच गिळणारा, पाण्याऐवजी चार लिटर दूध पित असलेला शेतकरी, असं वर्णन ऐकून लाखो लोक हैराण झाले आहेत. पण हा सुखा पाटील खरंच कोण आहे, त्याची ही कथा कशी व्हायरल झाली आणि जुन्या काळातील कष्टाची ही थरारक कहाणी आजच्या तरुणांना का इतकी आकर्षित करते, चला जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, त्यापूर्वी तुम्ही जर आपलं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, सुखा पाटील यांचं खरं नाव सुखदेव क्षीरसागर पाटील हे आहे. ते मूळचे महाराष्ट्रातील सो सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील घरणिकी गावचे रहिवासी आहे. सध्या मात्र ते आपल्या मुळच्या आपल्या मूळच्या घरी गादेगाव भागामध्ये राहतात आणि वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षीही शेतीची धुरा सांभाळत आहे. त्यांचं आयुष्य अतिशय साधं आणि कष्टमय आहे. शेतात राबणं, मेंढी राखणं आणि गावाकडील पारंपरिक जीवनशैली हीच त्यांची ओळख. पण त्यांच्या खाण्यापिण्याच्या सवयी आणि शारीरिक क्षमतेमुळे या गोष्टीमुळे ते आता सोशल मीडियाचे स्टार बनले आहेत. जुन्या काळातल्या शेतकऱ्यांच्या ताकदीची आणि कष्टाची ही जिवंत उदाहरणं लोकांना विस्मयात टाकत आहे. सुखा पाटील यांची ओळख सोशल मीडियाला करून देणारं मुख्य कारण म्हणजे बंदा रुपया नावाचं यूट्यूब चॅनल. ह्या चॅनल गावाकडच्या लोकांच्या जुन्या आठवणी आणि जीवनशैली आणि मजेदार गोष्टीवर आधारित आहे. काही दिवसापूर्वी या चॅनलवर सांगोला तालुक्यातील बजरंग कोळी यांची मुलाखत घेण्यात आली होती. जुन्या काळातील खाण्यापिण्याबद्दल बोलताना बजरंग कोळी यांनी सुखा पाटलाचं नाव घेतलं. सुखा पाटील सकाळीच पस्तीस भाकऱ्या खायचे, हजार कडब्याच्या पेंड्या बांधायचे आणि प्यायचं नाही फक्त पाणी प्यायचं नाही फक्त दूध प्यायचं. एका विहिरीचं सगळं पाणी एकट्याने काढायचे असं ते म्हणाले. ही बातमी ऐकून प्रत्यक्षकांची व प्रेक्षकांची उत्सुकता वाढली आणि हा सुखा पाटील कोण आहे रे बाबा असा प्रश्न सोशल मीडियावर पसरला. हा व्हिडिओ लवकरच व्हायरल झाला असून लाखो व्ह्यूज मिळाल्यानंतर लोकांची सुखा पाटलांची स्वतःची मुलाखत घेतली आणि त्यांनी आपल्या जुन्या दिवसाची थरारक कथा सांगितली. मी विहिरीतून पाणी काढायला जायचो, त्याआधी सहा सात भाकऱ्या खायचो, कालवण घालायचो आणि दूध प्यायचो. दिवसाला जवळपास चार लिटर दूध जिरायचं. मेंढी राखायची, शेतामध्ये कष्टाची काम करायची, तेव्हा अंगात ताकद होती आणि कामाशिवाय दिवस राहायचा नाही. हे ऐकून लोकांना वाटलं जणू एखाद्या सुपरहिरोची कहाणी आहे. आजच्या फास्ट फूड आणि जिम कल्चरच्या काळामध्ये ही पारंपरिक ताकद लोकांना प्रेरणादायी वाटते. सुखा पाटलांच्या कष्टमय आयुष्यामध्ये एक वेदनादायी घटना घडली, ती म्हणजे त्यांची धैर्याची आणि जिद्दीची साक्ष देते. एखादा एकदा त्यांच्यावर कुऱ्हाडीने हल्ला झाला आणि त्यामुळे त्यांचा एक डोळा हा निकामी झाला, तरीही त्यांनी हार मानली नाही. आजही पंच्याऐंशीव्या वर्षी ते शेतात राबतात, गावात साधं जीवन जगतात. ही घटना त्यांच्या कथेला आणि अधिकच गहनता देते आणि लोकांना त्यांच्या जीवनाची खरी ओळख करून देते. आजच्या तरुणांना पस्तीस भाकऱ्या खाणं आणि एकट्याने विहिरीचं पाणी काढणं अशक्य वाटतं आहे. पण जुन्या काळामध्ये ही शेती आणि शारीरिक कष्ट इतके असायचे की ताकदीसाठी भरपूर अन्न आणि दूध आवश्यक होतं. सुखा पाटील हे त्यांचं काळाचं जीवन जिवंत प्रतीक आहे. त्यांची कथा केवळ मनोरंजन नाही तर एक प्रेरणा आहे. कष्ट आणि साधेपणाचा जोरावर किती मोठा ताकद मिळू शकते हे आपण आता बघितलं आहे. तर मित्रांनो, सुखा पाटील यांच्या जीवनचरित्रावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहे नक्कीच कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद.